नमस्कार, NSP News Success Palghar. वाडा तालुक्यातील पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी स्वतः जाऊन बांधावर शेताची पाहणी केली. पालघर व ठाणे जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात झालेले शेतकऱ्यांचे नुकसान पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याबाबत पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी पत्राद्वारे मागणी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली, तातडीने शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई देण्याबाबत यावी.